जय हरी मित्रांनो, तुम्हाला नेहमी असं वाटतं का मी इतकी मेहनत करतो तरीही माझ्याकडे पैसा येत नाही, महिना संपत आला, आता काय करायचं, खिशात पैसा नाही, माझं टार्गेट अचीव करताना मला खूप अडचणी येतात, माझ्या हातामध्ये धनरेषा कदाचित नाही आहे का, का माझ्या कुंडलीमधील ग्रह आहे जे बिघडले, जे मला पैसाच देत नाही. <laughs> असं नाही आहे मित्रांनो, हे सर्व आहे ऊर्जा, ऊर्जेचा खेळ. जर तुम्हाला वाटतं की तुमच्या आयुष्यामध्ये समृद्धी असायला हवी, भरपूर पैसा असायला हवा, तर तुम्ही तुमच्या ऑरामध्ये असलेले ब्लॉकेजेस घालवायला हवे. तुमच्या शरीरामध्ये तीन चक्र आहेत, मूलाधार चक्र, मणिपूर चक्र आणि स्वाधिष्ठान चक्र. आपल्या शरीरातले हे तीन चक्र आहेत जे आर्थिक संपन्नता तुम्हाला देतात. ह्या चक्रांमध्ये असलेले ब्लॉकेजेस काढायला हवे. जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये समृद्धी हवी असेल तर तुम्ही मनी reiki हा कोर्स करायला हवा. मनी reiki काय आहे? मनी reiki हा कोर्स, मनी reiki कोर्स हा आहे जो तुमच्या ऑरामध्ये असलेले ब्लॉकेजेस आहे जे आर्थिक संपन्नता आणायला हवे त्यासाठी अडथळा निर्माण करतात, ते ब्लॉकेजेस दूर करतं. त्याचप्रमाणे तुमच्या चक्रांवरती असलेले ब्लॉकेजेस, निगेटिव्ह एनर्जी आहे ती काढले जाते. मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र आणि मणिपूर चक्र ह्या चक्रांमध्ये असलेली निगेटिव्ह एनर्जी कशी काढायची, तुम्हाला काही सिम्बल देण्यात येतात, या सिम्बलचा वापर कसा करायचा, मनी बॉक्स कसा बनवायचा, तुमचं व्हिजन बोर्ड कसं बनवायचं, कशा प्रकारे तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करायचे, हे सर्व तुम्हाला या मनी reiki कोर्समध्ये शिकवलं जातं. तर तुम्हाला तुमची स्वप्न जर पूर्ण करायची आहे तर नक्की या कोर्समध्ये सहभागी व्हा. जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आर्थिक संपन्नता हवी असेल तर खाली दिलेल्या फोन नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा आणि लिहा मनी reiki आणि तुमच्या जीवनामध्ये धन समृद्धी आकर्षित करा. धन्यवाद.